आंबेगाव तालुक्यातील थुगाव नागरिकांनी केली सुरेखाताई निघोट यांच्या उमेदवारीची मागणी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने शिवसेना भगवा सप्ताह साजरा करत असून शिवसेना महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी गावोगावी भेट देऊन शिवसेना पक्ष मशाल चिन्ह पोहोचवण्यासाठी भेटी देऊन शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडीच्या रणरागिणी आणि ग्रामस्थांना समस्या, मतदार नोंदणी, शिवसेना सभासद नोंदणी, विविध शासकीय योजनांची माहिती दिली. थुगावकरांनी सुरेखाताई सुरेखाताई सतत आमच्या गावास भेट देऊन संपर्क ठेवत आहेत. कोणत्याही समस्येबाबत फोन केला तरी मार्ग काढत आहेत. महिला, आरोग्य, शासकीय प्रश्नांबाबत मदत करत असून सामान्य माणसांबद्दल आपुलकीने विचारपूस करतात. म्हणून मतांपुरते गोड बोलून निवडून आल्यावर सामान्य माणसांच्या समस्या सोडण्याऐवजी मुंबई पुण्यात राहणाऱ्यांपेक्षा सदैव उपलब्ध सुरेखाताईंनाच आमदार म्हणून निवडून आणणार असा विश्वास यावेळी थुगावकरांनी व्यक्त केलाय. यावेळी शिवसेना तालुका समन्वयक बाबाजी शेठ कराळे, महिला आघाडी विभाग प्रमुख प्रमिला एरंडे, उपविभाग प्रमुख सुरेखा एरंडे, बाळासाहेब एरंडे, लक्ष्मी सावंत, निशा एरंडे, प्रसाद एरंडे व ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल.
अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, यांच्या वतीने सुरेखाताई निघोट, सुरेखाताई अनिल निघोट ह्या शिवसेनेच्या कार्यकर्त्या अ, थुगावला येऊन त्यांनी अ, भगवा सप्त्याचं आयोजन केल्याबद्दल त्यांचे हार्दिक स्वागत. आणि त्याचबरोबर बाबाजी शेठ कराळे, अनिल शेठ निघोट हे उपस्थित असून सुरेखाताई निघोट ह्या कधी पण आमच्या थुगावच्या महिलांसाठी ना कुठल्याही कामानिमित्त फोन केल्यानंतर मदत करू लागतात.
आज आपलं थुगाव, तालुका आंबेगाव, सातगाव पठारावरील एक गाव. आता नेहमीच मी तुमच्या भेटीसाठी येत असते, परंतु आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट भगवत सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. भगवत सप्ताह म्हणजे की प्रत्येक गावातील आपले जुने शिवसैनिक असतील, नवे सैनिक असतील, नवीन जे मतदार नोंदणी त्यांची नोंदणी नसेल असे मतदार असतील, त्यांची नाव नोंदणी करून घेणं आणि शिवसेनेचे विचार घराघरापर्यंत पोहोचवणं या उद्देशाने हा भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये तुमचं आरोग्य शिबिर असेल, तुमचे वैद्यकीय काही समस्या असतील, परत तुमचे समजा मतदार यादीत नावं नाहीत, कोणाचे आधार कार्डचे प्रॉब्लेम असतील किंवा काही अजून ज्या गावात काही समस्या असतील, ह्या फक्त आम्ही जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. त्यातूनच दुसरं, आता पुढच्या एक विधानसभेची एक निवडणूक होऊ घातलेली आहे एक तीन चार महिन्याच्या नंतर. अजून काही विधानसभेचे कुणी उमेदवार ठरलेले नाही आहेत, परंतु विधानसभेतून जो आमदार तुम्हाला हवा आहे त्या आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत, तुमच्या गावाची काय प्रलंबित कामं आहेत ही जाणून घेण्यासाठी आपण ह्या म्हणजे प्रत्येक गावामध्ये भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं भेटीगाठी घेत आहोत. तर त्याचप्रमाणे आता या थुगावमध्ये आमच्या प्रमिलाताई एरंडे विभाग सम समन्वयक म्हणून काम करतायत आणि त्याचप्रमाणे सुरेखा एरंडे ह्या पण इथं उपविभाग समन्वयक म्हणून काम पाहतायत. आता भाव तुमच्या थुगावमध्ये ज्यावेळेला ताईंचा फोन येतो त्यावेळेला आम ज्या गावात आमचे पदाधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून ज्या समस्या आमच्याकडे येतात त्या सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करतो. परंतु ज्या जर काही क्लिष्ट समस्या असतील किंवा बाबा मोठ्या समस्या असतील त्या आमच्या माध्यमातून जरी आम्हाला सोडू शकलो नाही तर आम्हाला आमच्या वरिष्ठांनी आदेश केलेले आहेत, ज्या तुमच्या माध्यमातून ज्या समस्या सुटणार नाही त्या आमच्यापर्यंत पोहोचवा आणि आपण त्या नागरिकांच्या समस्या सोडू.
थोडा फ्लॅश लावा, फ्लॅश मोबाईल मोबाईल मोबाईल.
हेच एवढं या भगवा सप्ताहाचं निमित्त आहे. तर आता तुमच्या फक्त तुम्ही जे सर्व आहात तुम्ही तुमचं मला हे सांगा आणि कोणाच्या काय अडचणी आहेत, कोणाचा समजा ज्येष्ठ नागरिकांच्या काय अडचणी आहेत, काही आधार कार्डाच्या अडचणी आहेत, कोणाचे नवीन जे युवक आहेत काहींचे मतदार यादीत नावं नाहीत, काही जुन्या लोकांची नावं आहेत परंतु ती चुकीच्या पद्धतीने, कोणाचे फोटो वेगळे आहेत, नावं वेगळी आहेत, काही मतदार मयत आहेत परंतु तरी त्यांची मतदार यादीला नावं आहेत आणि जे आहेत व्यवस्थित त्यांची नावं नाही आहेत यादीला, अशी पण आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.